पलूसचा मंडल अधिकारी लाचलुचपतच्या जाळ्यात. खरेदी केलेल्या जमिनीची पलूसच्या तलाठ्यांनी घेतलेली नोंद मंजूर करण्यासाठी 7500 रुपयांची लाच स्वीकारताना पलूसच्या मंडल अधिकाऱ्यांच्या मदतनीसाला रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई मंगळवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली. लाच स्वीकारण्यास प्रोत्साहन दिल्याचं निष्पन्न झाल्याने मंडल अधिकाऱ्यासहितही ताब्यात घेतले. मंडल अधिकारी तानाजी शामराव पवार, वय 52, राहणार पवार गल्ली, कणेगाव, तालुका वाळवा आणि मदतनीस प्रसाद गजानन चव्हाण, वय 54, राहणार अमनापूर रस्ता, बुर्ली, तालुका पलूस अशी संशयितांची नावे आहेत. तक्रारदाराच्या मित्राने खरेदी केलेल्या जमिनीची पलूसच्या तलाठ्यांनी घेतलेली नोंद मंजूर करण्यासाठी मंडल अधिकारी तानाजी पवार यांचा मदतनीस प्रसाद चव्हाण याने तक्रारदाराकडे 10,000 रुपयांची मागणी केल्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागास प्राप्त झाली. अधिकाऱ्यांनी तक्रारीची पडताळणी केली असता त्यामध्ये तथ्य असल्याचे आढळले. दरम्यान तडजोडीत लाचेची रक्कम 7500 रुपये देण्याचे ठरले. मंगळवार दिनांक 14 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने तहसील कार्यालय आवारात सापळा लावला. तिथे मदतनीस प्रसाद चव्हाण यांनी तक्रारदारकडून लाचेची रक्कम स्वीकारली. त्यास रंगेहात पकडण्यात आले. तपासात लाच स्वीकारण्यास मंडल अधिकारी तानाजी पवार यांनी प्रोत्साहन दिल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे दोघांनाही ताब्यात घेण्यात आले. संशयिताविरोधात पलूस पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.